मध्ये आपण बघितले असतील हे. तर इकडेही इथे निमो फिश आणलेले आहेत, खूप सुंदर. तर मित्रांनो, आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय समोरच आपल्याला मराठा तलवार बघायला मिळत आहे. नृत्य करताना दिसत आहे. तर तुम्ही इकडेही बघताय, समोरच आपल्याला पारंपरिक असं नृत्य करताना आदिवासी बांधव आणि आदिवासी महिला आलेल्या आहेत. नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकतात. खूप सुंदर असे आणि विविध रूपामध्ये आपल्याला इकडे गणपती बाप्पांचे रूप बघायला मिळतात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहोत KDMC ground Kharda circle जवळ आणि इकडे ना मित्रांनो ग्लोबल कोकण महोत्सव भरवलेला आहे. या वर्षी त्यांचं 10वं वर्ष आहे. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स त्याचा डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आणि तारीख आहे 26 जानेवारी पासून ते 30 जानेवारी पर्यंत. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत. आपल्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, तुम्ही समोर बघतात आहेत महासंस्कृती महोत्सव, खूप सुंदर असा गेट बनवलेला आहे. KDMC ग्राउंडच्या तुम्ही आत आला तर तुम्हाला असा काही गेट बघायला भेटेल. तर आता आपण आतमध्ये जाऊया. आणि मित्रांनो, आतमध्ये आलो तर आपल्याला समोरच पहिलं मराठा साम्राज्य 1759 आणि इकडे आपल्याला भारताचा नकाशा दिसतोय आपला, खूप सुंदर असं बनवलेलं आहे. आणि समोरच आपण आलो तर आपल्याला इकडे मेघडंबरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसलेले आपल्याला दिसतात आहेत आणि खूप सुंदर अशी मूर्ती त्यांनी इथे समोरच प्रवेशद्वाराच्या समोरच ठेवलेली आहे. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आता आपण इकडे बघतोय की लाठीकाठीचं प्रात्यक्षिक करतात आहेत. खूप सुंदर असं आपल्याला समोरच लाठीकाठीचं प्रात्यक्षिक बघायला भेटत आहे. तर आपल्याला इकडे समोरच पारंपरिक नृत्य करताना दिसत आहे. तर तुम्ही इकडेही बघताय, समोरच आपल्याला पारंपरिक असं नृत्य करताना आदिवासी बांधव आणि आदिवासी महिला आलेल्या आहेत. तर आपण बघताय, खूप सुंदर असा पारंपरिक नृत्य प्रकार सुरू आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे महासंस्कृती महोत्सव मध्ये आणि इथे आलात तर आपल्याला इथे समोरच स्वराज्य ते साम्राज्य, स्वराज्य स्थापनेचा ध्यास, शिवप्रताप अफजल खानाचे पारिपत्य असे आपल्याला सर्व माहिती बघायला मिळेल. तर नक्कीच तुमच्या लहान मुलांना इथे घेऊन या. पूर्ण इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे लिहिलेला आहे.
आणि प्रत्येक चित्राच्या खाली तुम्हाला माहिती बघायला भेटेल. तर आपण इकडे बघतोय खूप सुंदर असं प्रदर्शन इकडे लावलेलं आहे. स्वराज्य ते साम्राज्य म्हणून असं नाव दिलेलं आहे प्रदर्शनाला. समोरच आपण बघतोय पानिपत मराठ्यांची शौर्यगाथा, पेशवा माधवराव असे सर्व आपल्याला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सर्वांची तुम्हाला इकडे माहिती बघायला भेटेल. त्याबरोबर तुम्हाला फोटोही बघायला मिळतील इकडे. तर मित्रांनो, आता आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय समोरच आपल्याला मराठा तलवार बघायला मिळतंय. सर्व इथे शस्त्र प्रदर्शन आहे. समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा ओरिजिनल जो फोटो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. समोरच आपल्याला कुऱ्हाड, परशु, फरशी असं सर्व आपल्याला इकडे शस्त्र प्रदर्शन आहे त्याच्यामध्ये बघायला मिळत आहे. आणि समोरच त्याची माहिती लिहिलेली पण आहे. आपल्याला समोरच दानपट्टा बघायला मिळत आहे. जगातील सर्व शस्त्रांमध्ये अत्यंत वेगळं शस्त्र म्हणजे दानपट्टा. सुंदर असा दानपट्टा इकडे शस्त्र प्रदर्शन मध्ये लावलेला आहे. समोरच आता आपल्याला पुन्हा एकदा मराठा तलवार बघायला मिळत आहे. फक्त हाताने मारणे, हाताची मूठ वळून मार देणे, हातात एखादी वस्तू घेऊन प्रहार करणे, हातात लांब वस्तू घेऊन फिरून मारणे, पावित्र्य घेऊन दणका देणे, वार करणे यातील प्रत्येक हाताचे बळ वाढवण्याच्या क्रिया आहेत. हाताचे बळ वाढते ती वस्तू म्हणजे तलवार. पारस्य बल, करबल, करवाला, तलवार अशा प्रकारे तलवार हा शब्द तयार झाला. तर आपण समोर बघतोय छत्रपती संभाजी महाराज यांचे अस्सल ऐतिहासिक चित्र आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि या चित्राच्या खाली बरोबर लिहिलेलं आहे संभाजी महाराजांचे ऐतिहासिक चित्र. आणि पुढे आपण आलेलो तर इकडे आपल्याला तलवारीचा अजून एक प्रकार म्हणजे धोप बघायला मिळतोय. तर आपल्याला पुढे इथे कट्यार बघायला मिळते आहे. आता आपल्याला समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वापरली जाणारी नाणी बघायला मिळतात आहेत. पुढेही आपण बघतोय इकडेही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात वापरली जाणारी नाणी बघायला मिळतात आहे. तसंच महाराजांचं इकडे चित्रही लावलेलं आहे. आणि संपूर्ण माहिती तुम्हाला इकडे बघायला मिळेल. तरी तुम्हाला वाचायचे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तसंच आपण आता पुढे चाललेलो आहे. प्रत्येक नाण्याची काही ना काहीतरी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी आपण दाखवतोय तुम्हाला पटापट. आणि जर तुम्हाला माहिती वाचायची असेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून स्क्रीनशॉट काढून तुम्ही माहिती वाचू शकता.
तसेच आपल्याला जसे आपण पुढे पुढे जातो तसे आपल्याला सर्व प्रकारची नाणी बघायला मिळतात आहे आणि पूर्ण ही काचेच्या पेटीमध्ये ठेवलेली आहेत प्रदर्शनासाठी. खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे नाणे आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळतात. खूप सुंदर अशी नाणी आणि त्याबद्दल दिलेली माहिती आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळते. तर नक्कीच तुमच्या मुलांना हे प्रदर्शन दाखवण्यासाठी घेऊन या. समोर आपल्याला आता इथे भाला बघायला मिळतो आहे. आपण इथे बघतोय भाला आपल्याला इथे शस्त्र प्रदर्शनामध्ये ठेवलेला आहे. पुढे आला तर इकडे आपल्याला अफगाण सुरा बघायला मिळतोय शस्त्र म्हणून. पुढे इथे आपल्याला विटा म्हणून शस्त्र हे बघायला मिळत आहे, शस्त्र प्रदर्शनामध्ये लावलेलं आहे. पुढे आला तर इकडे आपल्याला बिचवा शस्त्र आपण बघतोय आणि त्याबद्दल इकडे माहितीही दिलेली आहे. आपल्याला पुढे इकडे गुर्ज म्हणून शस्त्र आहे. खूप सुंदर असे वेगवेगळे आपल्याला शस्त्र बघायला मिळतात आहे आणि त्याबरोबर त्या शस्त्रांची माहितीही दिलेली आहे. आता आपल्याला पुढे वाघनख बघायला मिळतात आहेत आणि वाघनखाची माहिती इथे लावलेली आहे. तर आपल्याला पुढे इकडे विजयनगरी कट्यार बघायला मिळते शस्त्र प्रदर्शनामध्ये, खूप सुंदर अशी. आता पुढे आपल्याला इकडे जांबिया हे शस्त्र बघायला ठेवलेलं आहे. त्याच्या बरोबर इकडे वरती अंकुश म्हणून हे शस्त्र इकडे लावलेलं आहे आणि त्याची माहितीही दिलेली आहे. समोरच आपल्याला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याकडे मूर्ती ठेवलेली आहे, खूप सुंदर अशी. आणि ज्यांना कोकण रत्न पुरस्कार प्राप्त झाले अशांचे इकडे फोटो लावलेले आहेत आणि त्यांची माहिती पूर्ण दिलेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे आलेलो आहे. इथे आपण बघू शकतो श्री गणेश मूर्ती बनवण्याची प्रक्रिया काय असते ती पूर्ण अशी दाखवलेली आहे. तर तिथून एक नंबर आहे, प्रत्येक मूर्तीला नंबर दिलेले आहेत. पॉलिश केलेली गणेश मूर्ती, सफेद कलर मारलेली गणेश मूर्ती, बॉडी कलर मारलेली गणेश मूर्ती, उपरणा व पितांबर कलर केलेली गणेश मूर्ती, शेडिंग केलेली गणेश मूर्ती, वॉर्निश लावलेली गणेश मूर्ती, तर पूर्ण तयार झालेली गणपतीची आपल्याला मूर्ती इथे बघायला मिळत आहे. आणि पुढे आपण आलात तर इकडे आपल्याला विविध रूप गणपती बाप्पाची बघायला मिळतात आहेत. आणि जर ह्याच्यामधलं जर तुम्हाला कोणत्याही गणपती बाप्पाची मूर्ती आवडली तर विनोद कला केंद्राला नक्कीच तुम्ही भेट द्या. तुम्हाला डिस्प्लेवरती कॉन्टॅक्ट नंबर दिसतच असेल. खूप सुंदर अशी गणेश मूर्ती आपल्याला इकडे बघायला मिळतात आहे. खूप सुंदर असं प्रदर्शन लावलेलं आहे गणपती बाप्पांचं. खूप सुंदर अशी बाळ रूपामध्ये इकडे उंदीर मामा सोबत असलेली गणपतीची मूर्ती बघायला आपल्याला मिळते. खूप सुंदर अशी तुम्हाला प्रत्येक रूप इकडे वेगळं बघायला मिळणार आहे गणपती बाप्पाचं. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची गणेश मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळत आहे. काही दिवसांवरतीच मागे गणेशोत्सव आलेला आहे, तर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती बुक करायची असेल तर नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकतात. खूप सुंदर असे आणि विविध रूपामध्ये आपल्याला इकडे गणपती बाप्पांचे रूप बघायला मिळतात. समोरच आपल्याला विठू माऊलीच्या रूपात बसलेली खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते आहे. समोरच आपण श्री स्वामी समर्थ यांच्या पोजमध्ये बसलेली श्री गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला इथे समोर आपल्याला प्रदर्शनामध्ये बघायला मिळेल. आणि इकडे खूप सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती मूर्तिकार श्री विशाल शिंदे यांच्या कार्यशाळेमध्ये जशी मूर्ती असते तशीच तुम्हाला सेम टू सेम इकडे खूप मोठी अशी गणपती बाप्पाची मूर्ती बघायला भेटेल. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला व्हिजिट करा. तर आता आपण पुढे आलेलो आहे निसर्ग पर्यटन ग्लोबल कोकण आणि महाराष्ट्र टुरिझम आंबोली कोकणाचा स्वर्ग. म्हणजे जर तुम्ही कोकणात जाल तर तुम्हाला कुठे आणि कोणते पक्षी प्राणी बघायला मिळतील, तर तुम्ही इकडे बघू शकता. कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे, फणसाड वाणिज्य अभयारण्य आहे, तसंच कोयना वाणिज्य अभयारण्य, तसंच राधानगरी वाणिज्य अभयारण्य आहे. इकडे तुम्हाला हे पक्षी तसेच प्राणी सर्व बघायला मिळतील. आपण आता पुढे आलो तर इकडे वर्षा पर्यटन म्हणून दिलेलं आहे. या वर्षी पावसाळ्यात कोकणात जाऊया, तर तुम्ही कुठे कुठे जाऊ शकता हे सर्व इकडे ठिकाणं लिहिलेले आहे. सावडाव देवकुंड आहे, गारंबी आहे, मार्लेश्वर आहे. तसंच इकडे आपण पुढे आलो नापणे आहे, वाघेश्वर आहे, आंबोली आहे, दुधावणे तिवरे, सवतकडा असे विविध पर्यटन स्थळे तुम्हाला बघायला मिळतील पावसाळ्यात. पुढे आलो तर आपल्याला शिवदुर्ग पर्यटन बघायला मिळत आहे. शिवप्रभूंचा तेजस्वी आणि प्रेरणादायी इतिहास. तर तुम्ही आपले किल्ले जे आहेत तिकडे तुम्ही इकडे भेट देऊ शकता. ते आपल्याला किल्ले बघायला मिळतील, म्हणजे किल्ल्यांचे फोटो लावलेले आहेत. तर तुम्हाला किल्ले बघायचे असेल तर तुम्ही इकडेही जाऊन भेट देऊ शकता.
सुंदर असा त्यांनी कुठेही तुम्हाला काय कोणत्या ठिकाणी कोणते किल्ले, कोणते पक्षी, प्राणी, धबधबे, पर्यटन स्थळे कुठे कुठे बघायला मिळतील ही पूर्ण माहिती तुम्हाला ह्या प्रदर्शनामधून बघायला मिळेल. जर तुम्ही ग्रामीण पर्यटन तुम्हाला जर कुठे करायचं असेल तर तुम्ही कुठे कुठे करू शकता, तर समोरच तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तर तुम्ही इकडे जाऊन ग्रामीण पर्यटन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. बैलगाडीची सफारी, अंगणवाडी जत्रा, तारपा नृत्य वगैरे आहे, सर्व तुम्हाला डिस्प्लेवर दिसतच असे. शिमगोत्सव आहे आपला चिपळूणचा. आता आपण पुढे आलेले ते लिहिलेलं आहे साहसी पर्यटन. तर तुम्ही ही संपूर्ण साहसी खेळ आहेत ते कुठे कुठे करू शकतात हे सर्व इकडे दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जलक्रीडा पर्यटन बघायचे असेल तर तुम्हाला कुठे कुठे बघायला मिळते तेही तुम्हाला समोर दिसत आहे डिस्प्लेवरती. तर तुम्ही तिकडे जाऊन हे स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज करू शकतात. तारकर्लीमध्ये जाऊन तुम्ही स्कुबा डायव्हिंग करू शकतात, सर्फिंग वगैरे करू शकतात. वसईला जाऊन, कोलाड रायगडला पण जाऊन तुम्ही करू शकतात. प्रत्येक ठिकाणांची नावं प्रत्येक चित्राच्या खाली दिलेली आहेत. पुढे आपण आलेलो आहे बॅक वॉटर, पहिली हाऊसबोट परचुरी आणि देवबाग ते आपल्याला बघायला मिळते. तसंच तुम्ही ते boating, throwing ball, back water rappelling असं सर्व प्रकार तुम्ही करू शकतात स्पोर्ट्सचे. जलदुर्ग पर्यटन म्हणजे जे किल्ले आपले आहेत महाराजांचे, जे समुद्रामध्ये आहेत, समुद्रालगत आहेत, असे किल्ले इकडे त्यांनी दाखवलेले आहेत. जर तुम्हाला सागरी पर्यटन करायचे असेल तर तुम्ही कुठे कुठे करू शकता, तर समोरच तुम्हाला स्क्रीनवरती दिसतात आहेत आणि प्रत्येक फोटोच्या खाली नावही दिलेली आहेत. मालदीव नाही कोकण, काशीद रायगड, देवे आगा रायगड, भोगवी सिंधुदुर्ग, आरे वारे रत्नागिरी, आंजर्ले रत्नागिरी, इकडे तुम्ही सागरी पर्यटन करू शकता. मच्छीमार पर्यटन म्हणजे जर तुम्हाला मच्छीचा लिलाव वगैरे कुठे बघायचा असेल तर तुम्ही इकडे बघू शकता. समुद्र अभयारण्य, पारंपरिक मासेमारी, संपूर्ण कोकण. आणि आपण इकडे बघतोय फोटोमध्ये आपल्याला pragat loke दादा दिसतोय.
खूप उत्तम असा युट्यूबर आहे तोही आणि त्याचा फोटो इकडे लावलेला आहे. आपण पुढे आलो तर महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला कळसूत्री बावल्यांचा खेळ, लोककलाकार, त्यांचा इकडे नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. इकडे असा खेळ चालू होतो बावल्यांचा, पण कधी चालू होईल माहित नाही, आता तर बंद आहे. जर तुम्ही आलात तर नक्कीच इकडे भेट द्या. आणि इकडे आपण बघू शकता खूप सुंदर असे निमो फिश आहेत. लहान मुलांच्या कार्टून मध्ये आपण बघितले असतील हे. तर इकडेही इथे निमो फिश आणलेले आहेत खूप सुंदर असे आणि या फिश टँक मध्ये ठेवलेले आहेत. सुंदर असे निमो फिश आपण बघतोय. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.